नमस्कार. जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच नसतं तेव्हा तुम्ही काय करता? चला आज अशी रेसिपी सांगते जी एकदा बनवून खाल्ली ना तर तुम्ही घरामध्ये भाजी असेल तरीसुद्धा चपाती भाकरी भातासोबत हीच रेसिपी बनवून खाल. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी खलबत्ता घेतलाय. आता यामध्ये इथे मी पंचेचाळीस ते पन्नास लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तो लसूण या खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे आणि याने रंग छान येतो. आता जर हे तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर एक चमचा तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता, एक चमचा जी तुमच्याजवळ तिखट मिरची पावडर असेल ती वापरू शकता. एक चमचा धणे पावडर घालायची आणि चवीनुसार किंवा त्याच चमच्याने अर्धा चमचा मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करायचं. खलबत्त्यामध्ये लसूण जाडसर कुटून घ्यायचा. आता तुमच्याजवळ खलबत्ता नसेल तर काय करायचं, हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. सुरुवातीला मिक्सर एक दोन वेळा दोन ते तीन सेकंद पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे बंद चालू करायचा. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. पुन्हा मिक्सर पल्स मोडमध्ये एक तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचा, म्हणजे लसूण पूर्ण बारीकही होत नाही, छान जाडसर राहतो आणि जसं आपण खलबत्त्यामध्ये वाटण करतो ना अगदी त्याच टेक्स्चरमध्ये वाटण तयार होतं. तर इथे पहा लसूणसुद्धा मी थोडासा ठेचून घेतला. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी सुद्धा पाणी घातले. आता या ठिकाणी पाणी जरी तुम्ही मिक्सरला वाटण बनवत असाल तरीसुद्धा घालायचं आहे, खलबत्त्यामध्ये या पद्धतीने बनवत असाल तरीसुद्धा एक अर्धी वाटी पाणी नक्की वापरा. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य लसूण थोडासा जाडसर ठेवूनच ठेचून घ्यायचं. तर या ठिकाणी मी तुम्हाला सर्व साहित्य कसं ठेचून घ्यायचं आहे, टेक्स्चर कसं हवं आहे ते दाखवते. तर इथे पहा सर्व साहित्य लसूण थोडासा जाडसर ठेवून मी ठेचून घेतले. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता आणि लसूणसुद्धा तुम्ही यामध्ये पाहू शकता थोड्या थोड्या मोठ्या आकारामध्ये दिसतोय. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झाले. आता पुढची तयारी करून घेऊयात. एक दहा मिनिटामध्येच हा पदार्थ बनवून तयार होतो. सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये छान टिकतो आणि भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने एक चार पळी तेल घालायचं. तर या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते, तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे चटणी अगदी छान परतली जाते, जास्त दिवस टिकते आणि खाल्ल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये तिखट लागत नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे, जिरेसुद्धा छान तडतडू द्यायचे. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदा घालायचा आणि कांदासुद्धा तेलामध्ये हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे, मोठ्या आचेवरती कांदा भाजून घ्यायचा नाही.
आणि जर तुम्हाला या ठिकाणी लसूण वापरायचा नसेल ना तर तुम्ही सेम शेंगदाण्याची चटणीसुद्धा या पद्धतीने बनवू शकता. नक्की बनवून पहा. जर रेसिपी हवी असेल तर सांगा, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला की आता यामध्ये जे आपण लसूण, लाल मिरची पावडर, धनेपूड आणि मीठ घालून वाटण तयार करून घेतलंय ना ते वाटण घालायचं आणि आता मध्यम आचेवरती या कांद्यासोबत मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण यामध्ये लसूण वापरलाय त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे. तर या ठिकाणी पहा, सुरुवातीला तुम्हाला याचा रंग थोडासा हलका दिसेल. जसजशी ही चटणी छान परतली जाईल, जसजसं तेल बाजूला होईल तसतसा याचा रंग तुम्ही पाहू शकता. रंगसुद्धा छान लाल भडक सुंदर येतो आणि चवीला सुद्धा ही चटणी एवढी भारी लागते. जेव्हा तुम्ही चटणी परतण्यासाठी तेलामध्ये घालताना तेव्हाच याचा सुगंध अगदी घरभर पसरतो. नक्की सांगते, ज्याला भूक नसेल ना ते सुद्धा या चटणीच्या सुगंधाने जेवायला बसतील, इतकी अप्रतिम ही चटणी लागते. तर इथे पहा, बाजूने छान तेल सुटलं आहे, चटणी आपली तयार आहे. गॅस बंद करायचा. ही चटणी मी बाजूला ठेवणार आहे आणि यासोबतच खाण्यासाठी मस्त गरमागरम आणि कडक अशी भाकरी बनवून घेणार आहे, कारण या चटणीसोबत मला तर कडकच भाकरी आवडते. तर इथे पहा, भाकरी बनवून झाली आहे, त्यावरती मस्त लाल भडक झणझणीत चटपटीत अशी ही लसणाची चटणी. घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा भाजीला आहे पण तोंडी लावण्यासाठी काहीतरी बनवायचं आहे तर फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही लसणाची चटणी तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. एकदा बनवून खाल्लीत ना तर मी गॅरंटी देते, रोज सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी का होईना पण नक्की तुम्ही ही लसणाची चटणी बनवून पाहाल. आणि ही लसणाची चटणी एकदा बनवली की सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. फक्त एक लक्षात ठेवा, यामध्ये कोथिंबीर अजिबात घालायची नाही. जर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घातलीत ना तर कोथिंबीरीमध्ये जे मॉइश्चर असतं त्यामुळे ही चटणी जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलीत तरीसुद्धा लवकर खराब होऊ शकते. तर तुम्हीसुद्धा एकदा तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा भाजी नसेल तेव्हा ही लसणाची चटणी नक्की बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.